नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज पुण्यामध्ये बालेवाडी स्टेडियममध्ये लाडक्या बहिणींचा, हे त्यांना लाडक्या बहिणींना आता जे योजना खास सुरू करण्यात आलेली आहे दरमहा पंधराशे रुपये देण्याची, त्याचा एक जंगी कार्यक्रम आज पार पडला. त्या कार्यक्रमाबद्दल मला तुम्हाला सांगायचंच आहे, पण त्याच वेळी म्हणजे काल निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केला दोन राज्यांचा, त्यामधले एक जम्मू काश्मीर आणि दुसरं हरियाणा. आता महाराष्ट्रातला निवडणुकांचा कार्यक्रम, विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम केव्हा जाहीर होणार? सगळेजण तयारीला लागलेत, कामाला लागलेले आहेत, झपाट्याने कामाला लागले. पण लाडकी बहीण ही जी योजना आहे त्याचं व्यवस्थित मार्केटिंग करण्यासाठी वेळ मिळावा आणि जे आता महायुती सरकारच्या विरोधात जे संपूर्ण वातावरण शेतकऱ्यांमध्ये, कामगारांमध्ये सर्वत्र पसरलेलं आहे, हिट अँड रन केसेस होत आहेत, महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत, बोर बेरोजगारी वाढलेली आहे, हे सगळे प्रश्न लोकांच्या मनातनं पार नाहीसे व्हावेत आणि लाडकी बहीण लाडकी बहीण या योजनेचे ढोल पिटवत मग आपण मतं मिळावीत मिळवावीत यासाठी हा कार्यक्रम लांबणीवर टाकला जातो आहे. म्हणजे बघा, निवडणूक आयुक्त काय म्हणाले की महाराष्ट्रामध्ये गणपती आहे, पितृपक्ष, नवरात्र असे उत्सव आहेत, यात्रांचा काळ आहे आणि त्यामुळे आत्ता निवडणुका नकोत. आणि मग अशाही बातम्या लागल्या की दिवाळीनंतर निवडणुका होतील, पण गरज पडली तर राष्ट्रपती राजवट लावू आणि मग आणखीन पुढे ढकलू, असा काहीतरी कार्यक्रम चाललेला आहे, अशा अशी काहीतरी योजना चालली आहे आणि याच्यामध्ये हे अत्यंत बदमाशी करतायत. निवडणूक आयोग हा केंद्र सरकारचा गुलाम आहे हे आपल्याला माहिती आहे. उद्धव ठाकरेचा त्याला घरगडी असं म्हणतात हे आपल्याला माहिती आहे. आणि हे वारंवार सिद्ध झाले की निवडणूक आयुक्त हे पूर्णपणे लाचार आहेत केंद्र सरकारला. आता तरीसुद्धा त्यांच्या हातात सगळी सत्ता आहे, त्यामुळे ते काय काही करू शकतील. महाराष्ट्रातले सुद्धा महत्त्वाचे प्रश्न बाजूला टाकण्याचा प्रयत्न सुरू होतोय. महत्त्वाचे तरुणांशी निगडीत अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. कोणते? त्यातलं एक सांगतो तुम्हाला. आम आदमी पक्षाचे महाराष्ट्राचे जे उपाध्यक्ष आहेत धनंजय शिंदे, हे सातत्याने पेपरफुटी असतील, परीक्षा असतील, परीक्षेतले गैरव्यवहार असतील, हे प्रश्न लावून धरतात. सोशल मीडियावर नाही केवळ, रस्त्यावरती उतरून त्यांनी अनेक आंदोलन त्या ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, पक्षांनी आणि परीक्षाविषयक घोटाळे जे होतात तर त्यासंबंधी एक महत्त्वाची कमिटी आहे, म्हणजे एक संघटना आहे, त्या संघटने संघटना आणि आप यातर्फे ही आंदोलनं होतात, त्याला पुरेशी प्रसिद्धी मिळत नाही.
पण त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न लावून धरलेला आहे आणि त्यांनी एम पी एस सीच्या समोर काल आंदोलनही केलं. काय प्रश्न आहे तो? ते असं म्हणतात की महाराष्ट्रातील सुशिक्षित आणि बेरोजगार तरुणांनी तरुण तरुणींनी आत्महत्या करायच्या का? इथे बेरोजगार तरुणांना आत्महत्या करायला संधी साधू महायुती सरकार आणि एम पी एस सी आयोगातील काही हुकुमशहा अधिकारी भाग पाडतायत का? कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः हस्तक्षेप करून तेथील आयोगाला दोन दिवस परीक्षा पुढे ढकलायला लावली, पण आपले मुख्यमंत्री गप्प आहेत. आम्ही अनेक दिवस हा पाठपुरावा करत आहोत, पण ठोस कृती होत नाही आहे. काय आहे प्रश्न? तर I B P S, R R B clerk आणि एम पी एस सी समाज कल्याण परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी म्हणजे अठरा ऑगस्ट, मला वाटतं अठरा ऑगस्ट म्हणजे उद्याच. तसंच नागरी सेवा पूर्व परीक्षा म्हणजे राज्य सेवा परीक्षा दोन हजार चोवीस आणि I B P S clerk परीक्षा एकाच दिवशी म्हणजे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. अनेकांनी दोन्ही फॉर्म भरलेले आहेत आणि एकाच दिवशी दोन परीक्षा झाल्या तर त्यांना कोणत्या तरी एका परीक्षेला वंचित राहावं लागणार आहे. एक आता एक अठरा ऑगस्टला तर परीक्षा आहे, एकाच वेळी दोन होणार आहेत. आता तो समजा सोडून दिला, आता त्या मुलांची पंचायत आहेच उद्या, पण निदान पंचवीस ऑगस्टला सुद्धा दोन्ही फॉर्म भरलेल्या एकाच दिवशी जर दोन्ही परीक्षा झाल्या, ज्यांनी दोन्ही फॉर्म भरले तर कोणत्या तरी एका परीक्षेला त्यांना मुकावं लागणार आहे. हा विद्यार्थ्यांवरती प्रचंड अन्याय आहे. शिंदे धनंजय शिंदे म्हणतात की एम पी एस सीला आगाऊ माहिती असूनही असं वेळापत्रक का बनवलं आणि आता चूक लक्षात आल्यावरती ते दुरुस्त करतील का, ही त्यांची मागणी आहे. निदान पंचवीस ऑगस्टला तरी बाबत तरी त्यांनी वेळापत्रक बदललं पाहिजे की ज्याच्यामुळे मुलांची गैरसोय होणार नाही. कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांची प्रक्रिया पूर्ण न करता अर्थमंत्री आणि कृषीमंत्री बेजबाबदारपणे गुलाबी यात्रेत मशगूल आहेत. आमदार अभिमन्यू पवार देवेंद्रजींच्या सांगण्यावरून या प्रश्नाबाबत महिनाभरापासून मौनात गेले आहेत का? यांना धडा शिकवायला लागेल. तरुणांनो मरायचं नाही, आता लढायचं, असं धनंजय शिंदे म्हणतात. अतिशय कळकळीचा प्रश्न, कळकळीने त्यांनी तळमळीने प्रश्न मांडलाय. लाखो तरुणांशी निगडीत असलेला, तरुण तरुणींशी निगडीत असलेला हा प्रश्न आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, पण लोकांना गुंगीत ठेवायचं, एक प्रकारच्या नशेत ठेवायचं आणि सगळं चांगलं चाललंय, आबादी आबाद आहे सगळं महाराष्ट्रामध्ये, सोन्याचा धूर निघतोय असं वातावरण आहे असं भासवायचं, ह्याच गोष्टी चाललेल्या आहेत. बघा आता लाडक्या बहिणींच्या बाबत काय मी तुम्हाला सांगतो ते ऐका की आजच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री काय म्हणाले एकनाथ शिंदे की आता हे पंधराशे तुम्हाला देतोय, तुम्ही आम्हाला म्हणजे थोडक्यात निवडून द्या, आम्ही तीन हजार देऊ, आणखीन ही रक्कम वाढवू. अरे तुमचं काय जातं याच्यामध्ये? हा आमच्या आमच्या तिजोरीतला पैसा आहे हा, आमच्या टॅक्स टॅक्स पेयर्सनी दिलेला पैसा आहे, जणू काही तुम्ही तुमच्या पॉकेटमधला देताय पैसा. आणि मग अजितदादा व्यासपीठावरती होते, हसत हसत त्यांचं काहीतरी चेष्टा मस्करी झाली. अजितदादा अर्थमंत्री आहेत. मग शिंदे काय म्हणाले, मला काय मला काय करायचं नाही, मला फक्त तू तुमच्याकडनं काम करून घ्यायचं आहे, म्हणजे मला फक्त ऑर्डर सोडायच्या आहेत. बघा, अजितदादा हे त्यांना सिनियर आहेत वास्तविक. अजितदादा उपमुख्यमंत्री असतात, त्यांच्या हाताखाली एकनाथ शिंदे होते. आता ते म्हणतात मला तुमच्याकडनं काम करून घ्यायचं, म्हणजे मुख्यमंत्री पद मी कसा मोठा आहे हे त्यांच्या डोक्यात शिरलेले होते एकनाथ शिंदेच्या. आणि मग अजितदादा सुद्धा काय त्यांना दुसरा इलाज नाही, नाही ते ईडी लागेल म्हणून ते आपलं हसून हसून प प्रतिसाद देत होते. म्हणजे पंधराशे देऊ, दोन हजार देऊ, तीन हजार देऊ, त्या त्याच्याही पुढे रक्कम वाढवू, काय चाललंय काय? दुसरी गोष्ट, मग देवेंद्रजी काय म्हणाले की आमच्या बहिणींना ओवाळणी देतो म्हटल्यावरती ओवाळणी कोणाच्या पैशाने देताय तुम्ही? कसली ओवाळणी हे? हे आमच्या पैशातनं तुम्ही देताय ओवाळणी, मग हे सगळं इमोशनल टच द्यायचं आहे. आम्ही ओवाळणी देतोय आणि भावांच्या पोटात दुखू लागले म्हणे. कोणीतरी कोर्टात गेलं, कोर्टाने तासमपट्टी केली की भूसंपादनाच्या पन्नास पन्नास वर्षापूर्वीच्या प्रकरणात तुम्ही पैसे देत नाहीत, ते पैसे द्या नाही तर ही योजना आम्हाला बंद करायला लागेल, स्थगित करायला लागेल, असं कोर्टाने ताशेरे मारले होते. आणि गंमत अशी की हा अर्ज ज्याला भूसंपादन सरकारने जमिनीचे पैसे दिले नाहीत, हा एक जण कोर्टात गेले, असे महाराष्ट्रात असंख्य लोक आहेत. त्यांचं काय, त्याचं काही फिकीर यांना पडलेली नाही आहे. आणि मग पोटात दुखू लागले असं ते म्हणतात. कोणाच्या पोटात दुखू लागलेले काय म्हणतात ते? आणि महाविकास आघाडीचा अधिकृतपणे कोणी कोर्टात गेला आहे का? मला माहीत नाही. ते म्हणतात की यांनी यांच्या पोटात दुखू लागले म्हणून ते कोणीतरी कोर्टात गेले. मला वाटत नाही तसं. त्यांनी ठोसपणे सांगावं की कोण महाविकास आघाडीचा नेता आहे की ज्यांनी सांगितलं की कोर्टात जा म्हणून अमुक माणूस कोर्टात गेला, मला तरी माहीत नाही. आता बघा, या इथे अजितदादा पवार काय म्हणाले. अजितदादा असं म्हणाले की मी तुमच्याशी स्पष्ट बोलतो हां, आणि ते म्हणाले की आम्हाला आत्ता आम्ही तुम्हाला पंधराशे देतो आहे, पण तुम्हाला पाच वर्षामध्ये ही नव्वद हजारची रक्कम मिळेल, फक्त तुम्ही काय करा की बटणं दाबा, म्हणजे यांना शिंदेंचा काय धनुष्यबाण, आमचं घड्याळ आणि कमळ याच्यावरती तुम्ही शिक्के मारा, म्हणजे बटणं दाबा ते खटाखटा खटाखटा, एवढंच करा तुम्ही. थेटपणे ते म्हण म्हणाले तसं. म्हणजे यांना त्या लाडक्या बहिणींच्या दुःखाशी वगैरे काहीही घेणं देणं नाही त्यांना.
पैसा आपला करदात्यांचा, मतदारांचा, आणि हे जणू आम्ही आमच्या खिशातनं देतो असं दाखवत आहेत. आणि या लाडक्या बहिणींच्या रोजच्या जीवनातले काय प्रश्न आहेत बाबा? कोणाला नोकरी नाही का? कोणाला उद्योगधंदा नाही का? कोणाला नवरा मारतो का? कोणाला सासू छळते का? याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. हे पैसे घ्या तुम्ही आणि आम्हाला मतदान करा. आणि आम्ही ते म्हणतायत की आम्ही ही योजना ही पुढे मार्चपर्यंतची तरतूद केली, प्रोव्हिजन केलेली आहे. मग फडणवीस म्हणाले की तुम्हाला ज्यांनी अजून अर्ज केला नाही त्यांना पै त्यांनाही पैसे मिळतील आणि त्यांना एकदम काय दोन महिन्याचे पैसे मिळतील, अमुक तमुक असे आश्वासनाच्या मागे आश्वासनं देत आहेत लाडक्या बहिणीसाठी. मग ओवाळणी, भाऊराया, अमुक तमुक वगैरे. आणि त्या ठिकाणी बघा स्क्रीनशॉट दाखवले दाखवले जात होते की महिलांना पैसे मिळाले की नाही, आणि मग त्यांनी स्क्रीनशॉट दाखवायचे, हात वर करायचा. म्हणजे या महिलांना पंधराशे रुपये देत आहे, लाखो रुपये देत नाही तुम्ही, पंधराशे रुपये देत आहे आणि हात वर करा म्हणजे एक प्रकारे आम्ही मदत देतोय, आम्ही उपकृत करतोय तुम्हाला, हे सिद्ध हे सिद्ध करण्याचा प्रकार झाला आहे. आणि मग हात वर करा, पैसे मिळाले की नाही, तुमच्यावर आम्ही उपकार केले की नाही, अशा प्रकारे हे उपकृत आम्ही केलेलं आहे. म्हणजे आपला जणू काय ती या महिला या काही तुमच्या भक्त किंवा गुलाम झालेले नाही, त्यामुळे तो पैसा तुमचा नाही आहे, तो सरकारच्या तिजोरीतला पैसा आहे, हाही प्रश्न आहे. तर ही ज्याला एक सामान्य माणुसकी म्हणतो की आपण काय म्हणतो की एका हाताने दिलेलं दुसऱ्या हाताने कळू नये किंवा निदान त्याचं प्रदर्शन मांडू नका तुम्ही. या पुण्याच्या इव्हेंटमध्ये रेड कार्पेट होती पूर्णपणे आणि रेड कार्पेटवरनं हे तिघही जण त्रिमूर्ती त्रिदेव शिंदे, फडणवीस आणि अजितदादा अवतरले तिथे आणि हात करत होत्या. पूर्ण संपूर्ण रेड कार्पेट होतं त्याच्यामध्ये, एखादा सिनेमाचा इव्हेंट असावा तसं. आणि असं आहे की तुम्ही निवडून दिलं तर आम्ही दोन हजार देऊ, आम्ही पंचवीसशे देऊ, आम्ही तीन हजार देऊ, त्याच्याही पुढे आम्ही रक्कम वाढवू. हे डायरेक्ट आमिष आहे. म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यानंतर जर असं आमिष दाखवलं तर निवडणूक आयोगाने याच्याबद्दल आक्षेप घेतला पाहिजे. पण अशा प्रकारचं तुम्ही मत द्या, आम्ही पैसे देऊ, हा काय प्रकार आहे? म्हणजे रवी राणा जे म्हणाले की आम्हाला मतं दिली नाहीत तर पैसे काढून घेऊ, मग याच्यावरती यांना खुलासा करायला लागले. पण त्या त्यांना जे म्हणायचं आहे ते वेगळ्या प्रकारे तुम्ही तेच म्हणताय ना की तुम्ही आम्ही पैसे दिले, आम्ही उपकार केलेले आहेत, आता तुम्ही आमचे झाले आहात, म्हणजे तुम्ही आम्ही सांगू तसं वागा, असं दरडावल्याच्या स्वरात अजितदादा म्हणत होते.
मी थेट म्हणतो, मी काय राजकारण काय कसलं राजकारण म्हणाले, मी सांगतोय ना तुम्हाला अमुक तमुक. आणि या महिला नाचत होत्या म्हणजे जणू काय गणपतीत एखाद्या किंवा याच्या समोर नाचावं, एखादं म्युझिक लावलेलं होतं आणि नाचत होत्या. आणि त्यापैकी अनेक महिला जे मी बघितले चेहरे आणि किंवा त्यांचं एकूण हे, तर त्या वरच्या थरातल्या होत्या. त्या त्यांना पंधराशे रुपयाचं त्यांचं त्यांना काही महत्त्व असायचं कारण नव्हतं. मग या महिला ज्या होत्या, ज्या नाचत होत्या, त्यापैकी काही महिला तरी आणवल्या गेल्या होत्या का? आणि आपण पाहिलं की बसनी ब ब बसच्या बस येत होत्या तिथे, ताफेच्या ताफे येत होते, म्हणजे या महिलांना आणलं गेलं होतं तिथे. त्या तिथे कशासाठी आल्या होत्या? ऑनलाईन हे पैसे जर दे दिले जात आहेत तर तिथे येण्याचं कारण काय मुळात या मेळाव्यामध्ये, म्हणजे आणवलं गेलं होत्या ना. आता कोल्हापूरमध्ये असाच कार्यक्रम झाला लाभार्थी महिलांचा, आणि तिथे जो काय सकाळी साडेआठ नऊला काय जे कार्यक्रम होता, ते हे महाशय मुख्यमंत्री महाशय म्हणजे आणि म्हणून जे आहेत महाशय ते उगवले चार पाच तास उशिरा. आणि मग महिलांना भुका लागल्या, त्यांना कुठून कुठून आणलं असेल, त्यांनी काय आणलं नव्हतं स्वतःबरोबर. आणि मग शिंदेंचं भाषण सुरू झाल्यावर त्यांचं भाषण ऐकायला कोणाला असेल, ते काय वाजपेयी आहेत थोडेच, अटलजी आहेत ते का दुसरे कोणी आपण आचार्य अत्रे आहेत ते? लोक उठून जायला लागले, महिला उठून जायला लागल्या तिथनं. आता उदय सामंत जे उद्योगमंत्री, हे फडणवीसांच्या पुढे पुढे करणारे आणि शि शिंदेच्या जवळ सतत मा मागे पुढे घोटाळत असणारे जे उद्योगमंत्री आहेत, त्या उदय सामंतांनी काय सांगितलं, जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत ही योजना राहील. चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत. म्हणजे काय चाललंय, काय काय बोलताय काय तुम्ही? म्हणजे वाटेल ते चालतंय, वाटेल ते बोलताय ते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते काय म्हणाले की ही यो अशी योजना आणायला धाडस लागतं. आ धाडस काय लागतं? सवंग योजना आणण्यामध्ये धाडस काही लागत नाही आहे. आणि मग ते म्हणाले की म्हणजे रत्नागिरीला लाडकी बहीणचा कार्यक्रम त्यांनी हे केला, आणि मग ते म्हणाले तुमचा आम्हाला आशीर्वाद आहे की नाही, म्हणजे आम्ही तुम्हाला पैसे दिले ना, तुमचा आशीर्वाद, आशीर्वाद म्हणजे काय, तुम्ही मत देणार की नाही आम्हाला? तिथून फारसा आवाजच आला नाही, आवाज आला नाही. ते पुन्हा उदय सामंत म्हणाले आशीर्वाद आहे की नाही, हे दोन चार आवाज आले तिथनं. म्हणजे महिलांना पैसे दिले म्हणून तुम्ही मतं विकत घेतली किंवा एखादा एखाद्या व्यक्तीलाच तुम्ही जणू काही विकत घेतले असं होऊ शकत नाही. महिला पैसे घेतील आणि तुम्हाला लाथाडतील तिकडनं, अशी ही शक्यता नाकारता येत नाही. कारण हे इतके व्यापारी झालेले आहेत, मार्केटिंग एखादा Pepsi Cola, Campa Cola, Coca Cola, यांचा विक्रेता असो असावा एखादा, तशा प्रकारे मार्केटिंग करतायत हे. आता शासन आपल्या दारी हे कार्यक्रम किती घेतले या लोकांनी, शिंदेंनी वगैरे. लोकसभेमध्ये यांचं मुस्काट फोडलं सर्वसामान्य जनतेने, कारण हे अत्यंत गद्दारी करणारे, विश्वासघात करणारे आणि शिवाय महाभ्रष्ट हे सरकार आहे. हे खोकेवाला सरकार आहे. हे सगळं आवांट, त्यामुळे यांच्या या सगळ्या सापळ्यामध्ये लोक फसणार नाहीत. या महिला हुशार आहेत, अतिशय कर्तृत्ववान महिला आहेत. आणि माझं काय म्हणणं आहे की तुम्हाला जर काही करायचं असेल महिलांसाठी तर तुम्ही महिलांना ज्याला म्हणतो की काय लखपती दिदी बनवा तुम्ही, त्यांना उद्योग व्यवसायासाठी उभं करा तुम्ही, त्यांचे स्टार्टअप त्यांनी चालू करावेत म्हणून बघा, महिलांच्या सहकारी संस्था स्थापन करा. या गोष्टी करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण त्याच्याऐवजी यांचं केवळ वर वर वरवरच्या गोष्टी यांच्या चाललेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की मूलभूत काम कसं करता येईल. मी मी असं म्हणत नाही. आता हे असं जेव्हा म्हणाले की आम्ही महिलांना म्हणजे तीन हजार देऊ, दोन हजार देऊ, त्यानंतर महाविकास आघाडीच्या सुद्धा काही लोकांनी सांगितलं की हो आम्ही सुद्धा वेगळ्या पद्धतीने अशी योजना आणू, तीन हजार देऊ वगैरे. म्हणजे मी असं म्हणत नाही की महाविकास आघाडीचे सगळेजण पूर्णपणे आदर्श पद्धतीने राजकारण करतायत, पण एक लक्षात घेतलं पाहिजे की मगाशी मी ज्याचा माझा मुद्दा राहिला तो असा की वन स्टेट वन इलेक्शन असा नारा दिला होता मोदी साहेबांनी, एक देश एक निवडणूक. आणि दुसरं संपूर्ण देशात एकाच वेळी निवडणूक. लाल किल्ल्यावरनं त्यांनी आरोळ्या ठोकल्या होत्या. आत्तासुद्धा हा त्यांनी अजेंडा सेट केला होता, कमिटी सेट केलेली होती. मग महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं वन ज्याला म्हणतो की वन नेशन वन इलेक्शन हे जे आहे, तर मग महाराष्ट्रामध्ये आत्ता जम्मू काश्मीर आणि हरियाणाबरोबर महाराष्ट्राची निवडणूक का नाही लावली? हे आहे ना. म्हणजे तुम्ही जे म्हणता आहात, तुम्ही जे बोलता एक आणि करता एक, पण तुम्हाला कारण लाडकी बहीण योजना ही पूर्ण त्याचं इम्प्लिमेंटेशन करून मतं मिळवायची म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आणि हा दुतोंडीपणा चालला आहे. तुम्ही वन नेशन वन इलेक्शनच्या दिशेने तुमची कुठलीही पावलं पडत नाही आहेत. तुम्हाला जे सोयीचं असेल तेच तुम्ही करता असं माझं म्हणणं आहे. आता दुसरी गोष्ट की मूलभूत गोष्टी काय करायच्या, तर मूलभूत गोष्टी मी शरद पवारांच्याबद्दल सांगणार आहे की एकोणीसशे त्र्याण्णव साली म्हणजे जेव्हा ते मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, तेव्हा त्यांनी महिला आयोग स्थापन केला. देशातला पहिला महिला आयोग, देशातलं पहिलं महिला धोरण त्यांनी जाहीर केलं. मी मला इथे शरद पवारांचा उदो उदो करण्यासाठी सांगत नाही, मूलभूत गोष्टी काय आहेत ते सांगतोय. मग सरकारी जमीन आणि घर खरेदी जर केली त्यावरती पती पत्नीचं नाव तुम्ही लावा. ग्रामसभे सभेमध्ये पंच्याहत्तर टक्के महिलांनी जर मागणी केली की दारूचं दुकान बंद करा तर ते बंद करावं लागेल, ठराव पास केला तर. नंतर महिलांना कुटुंब प्रमुख म्हणून मान्यता त्यांनी दिली. नंतर पोलिसांमध्ये शरद पवारांच्या काळामध्ये महिलांची भरती झाली. पंचायत राज्यमध्ये महिलांना तीस टक्के आरक्षण दिलं गेलं आणि ते सगळ्या देशभर स्वीकारण्यात आलं. आणि आज जर आपण बघितलं तर देशामध्ये पंधरा एक लाख तरी महिला या ग्रामपंचायतीपासून सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पदाधिकारी असतील. माझं काय म्हणणं आहे की याला मी म्हणतो की ही मूलभूत सुधारणा आहे, ही मूलभूत सुधारणा आहे. आणि हे जे दाखवत आहेत ही लाचबाजी आहे. आम्ही तुम्हाला अमुक अमुक पैसे देतोय, फटाफट देतोय, आता फटाफट आम्हाला मतदान करा तुम्ही, आणि मग तुमचं काय होतंय ते आम्हाला ते काही पडलं नाही, पंधराशे रुपये घ्या आणि गप्प बसा, असं आहे. पंधराशे रुपयामध्ये आजच्या काळात या महिलांना कळते की डाळी किती महागलेल्या आहेत, दूध किती महागलेलं आहेत, अंडी कशी महागलेली आहेत, प्रत्येक वस्तू कशी महागलेली आहे. हे पंधराशे रुपये कधीच संपतील. ते जरी त्यांचे जरी असले तरी ते कधीच संपतील. म्हणजे तुम्ही गॅस किती मागले, एका हाताने काढून घेता आणि दुसऱ्या हाताने देता पैसे. एका हाताने टॅक्स लावायचे, जी एस टी अठ्ठावीस अठ्ठावीस टक्के लावायचा, मग तो वेगवेगळ्या अगदी छत्र्यांपासून वेगवेगळ्या वस्तूंवर लावायचा, त्याच्यातलेच पैसे केंद्राकडे जातात, ते राज्यांकडे जातात आणि राज्य त्याच्यातलेच पैसे तुम्हाला देणार. पंधराशे रुपये घ्या आणि नाचायला लागा. अरे पंधराशे रुपयामध्ये तुम्ही म्हणता की बेभान होऊन नाचेपर्यंत इतका आनंद मिळेल महिलांना त्याचा. त्याच्याऐवजी तुम्ही त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहता येईल अशी व्यवस्था करणं हे खरं काम असेल. उद्या हेच असं अशीच गोष्ट जरी महाविकास आघाडीने केली तरी ती मी हीच टीका करेन. पण महाविकास आघाडी आणि यांच्यात असा फरक आहे की हे अत्यंत गलिच्छ पद्धतीने हे करतायत, म्हणजे लोकांना लाचार बनवण्याचा प्रयत्न करतात हे की आम्ही तुम्हाला पैसे दिलेले आहेत, आता तुम्ही आम्हाला मतदान करा, तुम्ही आमचे भक्त व्हा, आमचे गुलाम व्हा, आम्ही सांगू ते तुम्हाला ऐकायला लागेल. हे काय चाललेलं आहे आणि यालाच माझा आक्षेप आहे. आणि म्हणून एकीकडे महायुती सरकार, शिंदे सरकार, शिंदे फडणवीस अजितदादा सरकार यांना वाटते की आपण यावेळी महाविकास आघाडी बाजी मारेल आणि आपला सुपडा साफ होईल, आपली वाट लागेल महायुतीची, आपला पराभव होईल सपशेल. आणि म्हणून काय वाटेल ते करून ही मुंबई ही सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे, ती आपल्या ताब्यात ठेवायची, महाराष्ट्र आपल्या ताब्यात ठेवायचं, कारण महाराष्ट्राचं टॅक्सचं उत्पन्न खूप आहे, महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियलिस्ट मोठे आहेत, तो सगळा पैसा महाराष्ट्र मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या शहरांच्या जमिनीचे भाव पुष्कळ आहेत, त्यामुळे महाराष्ट्र त्यांना आपल्या ताब्यात हवा आहे.
हे लक्षात घ्या महिलांनो. आणि महिलांनो, पैसे घ्या तुम्ही, पण लक्षात ठेवा हे तुम्हाला तुमचे गुलाम बनवण्याचा प्रयत्न करतायत. हे काही भाऊराय वगैरे काही नाही आहेत, कसले भाऊराय वगैरे, हे सगळे लबाड कोल्हे आहेत. आणि सावत्र भाऊ महाविकास आघाडीला ते म्हणताय सावत्र भाऊ, तुम्ही कोण आहात? तुम्ही भाऊसुद्धा नाही आहेत त्यांचे, तुम्ही कमर्शियल लोक आहात, मार्केटिंगचे लोक आहात तुम्ही, तुम्ही गोड गोड बोलून फसवणारे लोक आहात. हे लक्षात ठेवा महिलांनो. आणि मतदान करताना लक्षात ठेवा की आपण लबाड लोकांना द्यायचं, लुच्च्यांना द्यायचं, चलाख लोकांना द्यायचं, कपटी लोकांना द्यायचं का अन्य लोकांना द्यायचं, ह्याचा तुम्ही विचार करा, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की Hemant Desai Official हा चॅनेल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा चॅनेल. आणि तुम्ही जे प्रतिक्रिया व्यक्त करतात त्या सगळ्यांना मला उत्तर देणं शक्य होत नाही, पण त्या तुमचं मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो, आभार मानतो तुमचे जे प्रतिक्रिया देतात त्यांच्याबद्दल. आणि शेअर करा तुम्ही व्हिडिओ, एवढं एक आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.